सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या रामापूर येथे 26 मे रोजी सायंकाळी 5 ते 6च्या दरम्यान आणलेल्या अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांसह नागरिकांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या संत्र्यासह इतर फळबागायती पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या केळी, मका, भुईमुंग, निंबू, आंबा यासारख्या मोठ्या फळबागांचे मोठे नुकसान झाल्याने बळीराजा हवालदिल झाला असून शासनाने तात्काळ पंचनामे करून भरीव आर्थिक मदत करावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे. त्यासोबत अवकाळी पाऊस व वादळी वाऱ्यामुळे रामपूर परिसरातील सुकडी, धारगड, राणापूर, शहानूर, मलकापूर, पोपटखेड या गावातील नागरिकांच्या घरांची पडझड झाल्याने अनेक परिवार उघड्यावर आले आहेत. या सर्व नुकसानीची पाहणी करून महसूल प्रशासनाने शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य करण्याची मागणी परिसरातील नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, अकोट.
माझं नाव सुभाष नामदेवराव मोहिते, राहणार धारुळ रामापूर, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी अल्पभूधारक शेतकरी असून माझ्या शेतात आंबेवार संत्र्याचं अतोनात भरपूर नुकसान झालेलं आहे. तरी गव्हर्नमेंटला आमची कळकळीची विनंती आहे, त्यांनी काहीतरी लक्ष देऊन मदत करावी.